महान आणि कसायास न करीन जरियास होईन उदास सर्व भावी. मोक्ष मागरी कामारी ते दासी, मोक्ष मागरी कामारी ते दासी, होय सांगो ऐशी तुका म्हणे. हरिनाम कीर्तन संताचे पूजवंताजी लोटांगण महाद्वारी. विठ्ठल
विठ्ठल.
समचरण सरोजं सांद्र निलाबुदामं जगननिहित पाणी मंडना मंडनानां करुण तुलसीमाला कंजनं कंजनेत्रं सदैव विठ्ठलं चिन्तयामि.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
वरं पुंडरीकाय धातु मुनीन्द्रे समागत तिष्ठन्त महानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जे जे स्वसंवेद्य आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशो म्हणे निवृत्ती दासू अवधारी मोरी. आता हृदय हे आपुले चौफाळुनी भले वरी पैसवू पाऊले श्री गुरूंची. दयांचे केली स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण ते जीवन श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता.
घेईन मी जन्म याजसाठी देवा, घेईन मी जन्म याजसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया. हरिनाम कीर्तन संताचे पूजन घाली लोटांगण महाद्वारी. विठ्ठल घेईन मी जन्म याजसाठी देवा. आज सद्गुरु समर्थ कोंडराम बडे महाराज यांच्या पुण्यतिथी सातवे सहावी पुण्यतिथी या ठिकाणी श्री क्षेत्र जामगाव मठावर मोठ्या आनंदाने साजरी होत आहे. त्यानिमित्त जमलेले भक्त भाविक मंडळी, भगिनी मंडळी, नामधारक मंडळी आणि अनेक ठिकाणाहून आलेली महाराज मंडळी, आपल्या सर्वांच्या सेवेसाठी निवडलेला अभंग जगदवंदनीय जगद्गुरु वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे देहू निवासी आणि श्री क्षेत्र भामचंद्र डोंगरावर साक्षात्कार झालेले असे जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा या नरदेहाला आल्याच्या नंतर आपलं इथे कर्तव्य काय हा सांगणारा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. आपल्याकडे वेळ थोडा आहे, अजून महाराज सांगून गेले की तुम्हाला एक दहा पंधरा मिनिटं दिली जातील. आता काय दहा पंधरा मिनिटामध्ये अभंग चरण सेवा साधावया. या नरदेहाला आल्याच्या नंतर आपलं इथे कर्तव्य काय आहे, तर आपल्याला या नरदेहाला येऊन करायचं काय, मी आलोय कशासाठी, मला या ठिकाणी येऊन करायचं काय आणि मला जायचं कुठं, असं तीन प्रश्न नेहमी डोळ्यासमोर उभे करा. मी आलोय, जन्माला आलोय, एक भगवंताची सेवा, सद्गुरूंची सेवा, संतांची सेवा, समाजाची सेवा करण्यासाठी माझा जन्म आहे. ह्या तीन गोष्टी पक्क्या ध्यानात ठेवा. ही नरदेह नाथ महाराजांनी या जगतामध्ये तीन गोष्टी दुर्लभ सांगितलेल्या आहेत. तीन गोष्टी दुर्लभम त्रमय देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षत्वम महापुरुष संश्रयाः.
या जगतामध्ये नाथ महाराजांनी तीन गोष्टी दुर्लभ सांगितलेल्या आहेत. मग त्या तीन गोष्टी दुर्लभ कोणत्या आहेत? तर नरदेह मिळणं दुर्लभ. पाप पुण्य समता घडी तेने हा नरदेह जोडे. सुकृत दुष्कृत समान समीते पाविजे कर्मभूमी तेची जे पडे विषमी स्वर्ग माझी का नरकी. अति पाप झालं तर नरकाला जाईल, अति पुण्य झालं तर स्वर्गाला जाईल, परंतु त्याला मनुष्य देह मिळणार नाही. मनुष्य देह खूप दुर्लभ आहे. शैले शैले न माणिक्यम मौक्तिकम न गदी गदी साधू नाही सर्वत्र चंदन ना प्रेमने. नरदेह किती दुर्लभ आहे. हा एक नरदेह अति दुर्लभ आहे. तर त्या माध्यमामधून हा अति दुर्लभ असणारा देह ज्यावेळेस पाप पुण्य समान होईल त्यावेळेस या नरदेहाची प्राप्ती. आपलं मोठं भाग्य आहे की आपल्याला हा नरदेह प्राप्त झालाय. तो कसा प्राप्त झालाय तर तुकाराम महाराजांचा एक प्रमाणे, पावला हा देह कागटाळे न्याय न घडे ते उपाय घडू आले. जसा तुकाराम महाराजांनी प्रमाणे हा कावळ्याच्या आंधळ्याच्या हातामध्ये जसा कावळा सापडतो त्याप्रमाणे आपला हा आपल्याला हा नरदेह अनायासे प्राप्त झालेला आहे. पूर्वजन्मी सुकृते जोर केली ती माझा आज फळाशी आली, परमानंद मानसी आणि भेटी झाली या संताशी. दुरणी आलो मी गा दुःख झाले तरुण. असा हा दुर्लभ असणारा नरदेह आपल्याला प्राप्त झालेला आहे. मग या नरदेहाला येऊन या नरदेहाची कर्तव्य काय आहे, आपली कर्तव्य काय आहे, तर ते आपण समजून घेतलं पाहिजे. हा मानव जन्म परत परत नाही. हा हा नरदेह मिळालाय, परंतु या नरदेहाचे नियोगे सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने मज दिला. एवढा अधिकार या नरदेहाच्या माध्यमामधून. या नरदेहाला आल्याच्या नंतर आपली इति कर्तव्य काय? सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत माझ्या हातून कोणताही अनुचित कर्म घडू नये यासाठी प्रत्येकाने तत्परता ठेवायला पाहिजे. तर असा हा दुर्लभ असणारा नरदेह आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि प्राप्त होऊन आपल्याला परमार्थाची इच्छा झाली आहे. दुर्लभांक्रमे देवानुग्रह हेतुक मनुष्यत्व मुमुक्षत्व, परमार्थाची इच्छा होणं दुर्लभ आहे. सर्वांनाच परमार्थाची इच्छा होती का? तर नाही. तर या ठिकाणी अनेक लोकांचा समूह असतो, भक्तजनांचा समूह असतो, परंतु प्रत्येकाला या कीर्तनाच्या मंडपात येण्याची बुद्धी होत नाही. म्हणून आपल्याला नरदेह प्राप्त झालेला आहे, परमार्थाची इच्छाही प्राप्त झाली आहे आणि परमार्थाची इच्छा प्राप्त होऊन आपलं सर्वात मोठं भाग्य कोणतं असेल तर आपल्याला सद्गुरू मिळाले आहे. तर या तीन गोष्टी परमार्थामध्ये जीवनामध्ये खूप दुर्लभ असतात आणि त्या माध्यमामधून आपलं मोठं भाग्य आहे की आपल्याला सद्गुरूंची ओळख झाली. सद्गुरूंची ओळख होऊन सद्गुरूंनी आपल्याला महावाक्याची माहिती सांगितली, नामाची माहिती सांगितलेली आहे. असा हा दुर्लभ असणारा नरदेह आपल्याला प्राप्त होऊन आपल्याला सद्गुरूंची भेट झाली आणि त्यांच्याकडून आपल्याला नामाची माहिती मिळाली. कलियुगी उद्धार हरीच्या नामी. कलियुगामध्ये उद्धार फक्त हरिनामानेच होणार आहे. प्रत्येक युगामध्ये साधना वेगवेगळ्या होत्या. कृत द्वापार अशा या युगामध्ये साधना वेगवेगळ्या होत्या. त्यावेळेस जप तप अनुष्ठान करून भगवंताची प्राप्ती करता येते. त्यावेळेस आयुष्य मर्यादा भरपूर होती, पण कलियुगामध्ये आयुष्य मर्यादा थोडी सांगितली, शंभर. अल्प आयुष्य मानव देह.
अल्प आयुष्य मानवले म्हणजे आपल्याला वर आयुष्य मर्यादा किती दिली आहे आपल्याला या कलियुगामध्ये? आयुष्य मर्यादा शंभर वर्षाची नेमून दिली आहे. तर शंभर वर्षामध्ये पन्नास वर्ष आपली झोपेमध्ये निघून जातात, खाली राहिली पन्नास वर्ष. बालपण गेले नेलं, बालपणामध्ये काही कळत नाही. मग तारुण्य दशा येते. तारुण्य दशेमध्ये एक प्रकारचा मद असतो, अहंकार असतो आणि त्या माध्यमातून तो समाजाला जुमानित नाही, आई वडिलांना जुमानित नाही, साधू संतांना जुमानत नाही. तेही आयुष्य निर्माण होऊन निघून जातं, तरुणपणाही निघून जातं. मग वृद्धापण म्हणजे म्हातारपण येतं. मग म्हातारपणामध्ये काय होतं? डोळ्यांना दिसत नाही, कानाला ऐकू येत नाही, हातापायांचा थरकाप होतो, बोलणं बोलणं होतं. मग नाही हात पाय
नाही हात पाय
असं वृद्धपणामध्ये फार क्लेश आहे, दुःख आहे, कष्ट आहे. तर असं हे वृद्धपण म्हातारपण आपल्याला प्रत्येकाला एक ना एक दिवस येणारच आहे. तर त्या माध्यमामधून कानाला ऐकू येत नाही, डोळ्यांना दिसत नाही, हातापायाचा थरकाप होतो, नाका तोंडावरचा श्लेष्मा, अशा प्रकारे ते वृद्धपणाचं आयुष्य आहे. तर असंही आयुष्य मग या बालपण, तरुणपण, म्हातारपण अशा माध्यमामधून आपला एक ना एक दिवस आपला घटत चाललेला आहे. क्षणा क्षणाला मृत्यू आपल्याला सामोरा येत आहे. मग त्या माध्यमामधून या नरदेहाच्या या माध्यमामधून आपण काय करायला पाहिजे? तर मगाशी सांगितलं की संत भेटी दुर्लभ आहे. तुम्हाला जगातील अशक्य गोष्टी त्या शक्य होतील, परंतु संतांची भेट होणं फार दुर्लभ आहे. शैले शैलेन माणिक्य मौक्तिकम न गदे गदे साधो नाही सर्वत्र चंदन नाम.
बहु आवड आहे संत भेटी, बहु आवड आहे
अशा प्रकारे बहु अवघड आहे संत भेटी परिच्या जगजेठी करुणा केली. आपलं मोठं भाग्य आहे की आपल्याला नरदेह मिळाला. नरदेह मिळून परमार्थाची इच्छा झाली, परमार्थाची इच्छा झाली म्हणून आज आज आपण सद्गुरू समर्थ कोंडरामबडे महाराज यांच्या पुण्यतिथीकरता सर्व नामधारक आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. तर त्या माध्यमामधून आज फुलांचा दिवस आहे, तीन दिवस झाला हा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. तर त्या माध्यमामधून या सद्गुरूंनी आपल्यासाठी काय केलं आहे, तर त्या माध्यमामधून आज चाळीस पंचेचाळीस वर्षाची परंपरा या ठिकाणी चालत अव्याहत चालत आली आहे. तर त्या माध्यमामधून प्रत्येक नामधारकाला, प्रत्येक साधकाला सद्गुरूंच्याकडून काही ना काही प्राप्त झालेलं आहे. म्हणून कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगामध्ये उद्धार फक्त हरिनामानेच होणार आहे, इतर साधनं गौण ठरलेली.